हे बघा, आम्ही आता गाडी घेऊन आता कारिवण्यात चाललो कामाका. तिकडे आता काम तुमका आम्ही पूर्ण दाखवणार आहे, काय कामा करता होती दगडाची. इकडे मंदिर हा, मंदिराचं काम आहे तिकडे. हे आमची पूर्ण अशी बिल्डिंग हा. हे आमचे मुकादम आहेत विजय मुंडे म्हणून, आणि पाठी आमचे कामगार आहेत सगळे बसलेले. आता आम्ही गाडी घेऊन चाललो तिकडे आहोत. आता थोड्याच वेळात तुमका पुढचा भाग मी दाखवतोय. आता कामगार चालले कामासाठी तिकडे गेटने आतमध्ये. हे बघा, पूर्ण असा इकडे जंगल हा आणि एका आम्ही इकडे गावी राय म्हणतो, अशी पूर्ण गच्च अशी झाडाझुडपान भरलेली आहे इकडे. आणि इकडे गावची देवळा तिकडे, सागवे गावातील ही देवळाच अशी जुन्यातली. अशी काय पिढीतली देवळा तिकडे आणि पूर्ण असं जंगल आहे बाजूसून. ह्या इकडे एक मंदिर आहे. अशी एकूण सात देवळा तिकडे या परिसरात. असं इकडचो परिसर हा पूर्ण असो. हे बघा, पूर्वीची कामा बघा दगडाची, पूर्ण आता दुरुस्तीसाठी इलेली आहेत ही कामं. मोठे मोठे दगड आहेत तिकडे बसखानाक लावलेली. आणि इकडे मंदिर आहे इकडे.
हे बघा, रामेश्वर मंदिर सागवे कारिवणेवाडी. इकडे आता आम्ही बांधकाम करू गेलेलो आहोत, दगडाचं बांधकाम. मंदिराचं काम चालू आहे इकडे. आणि हो असो मेन गेट आहे इकडे. प्रमोद गुरव कात्रादेवी यांनी हो बांधलेलो आहे. आणि इकडे काम चालू आहे इकडे असं. आणि बाजून अशी पोवळ आहे इकडे दगडाची बांधलेली. आणि मी आता इकडे गेटने पुढे पुढे चाललो इकडे. असो मंदिराच्या भोवतीने असो परिसर आहे इकडे. आणि इकडे आतमध्ये इकडे देवळा पण होत. आणि इकडे आमचा दगडाचं काम चालू आहे इकडे भीती घालूचा. अशी मंदिरात पूर्ण दाखवते तुमका इकडचो भाग. अशी जुन्यातली पोवळा मोठ्या मोठ्या दगडाने अशी पूर्वजात बांधलेली अशी पिढी जात पोवळ म्हणतात त्याका. आणि मंदिराच्या सामने अशी टिपराची दोन हे आहेत खांब बांधलेले. आणि हे असं इकडे मंदिर आहे. आणि दुसरा हे बाजूक दुसरा एक मंदिर आहे इकडे. आणि परिसरात असे वेगवेगळे खांब असे बांधलेले आहेत टिपराचे म्हणून. हे त्यांचं मेन मंदिर आहे इकडे. अशी इकडे या परिसरात तीन देवळा आहेत, एकूण सात देवळा आहेत त्यांची, गावीक सात देवळा. आणि ह्या मेन देवळाचं काम चालू आहे इकडे, रामेश्वर म्हणून. बघा, प्रमोद गुरव यांनी असं काम केलेला, वरती स्लॅब वगैरे RCC खांब काढून. आणि इकडे त्या परिसरात आम्ही अशी त्या मंदिरात अशी भीती घालतो. आणि इकडे मंदिराचा असो गाभारो आहे इकडे पूर्ण.
असं मंदिर बांधकाम चालू आहे इकडे. आणि इकडे आमचा भीतीचं काम चालू आहे इकडे. आमचं मेन मेस्त्री आहे इकडे. ओ मालबिल भरणार भारी आहे आमचं दिनो म्हणून. आणि आमचो मेस्त्री संजय बाने हे आता वरती चढलेले तिकडे, दगड लावतो तिकडे. हे भिंतीचं काम चालू आहे इकडे. असं नंदी आहे मंदिराच्या सामने आणि पूर्ण अशी घुमटी आहे जुन्यातली. बघा, अजून वरती कळस काढूचो हा. हे असा मंदिराची घुमटी आहे पूर्ण अशी. आतमध्ये शंकराची पिंडी आहे अशी. हे बघा, रामेश्वर मंदिर म्हणून आहे. तसं काम चाललेलं आहे या परिसराचा मंदिराच्या. आणि ह्या बाजूक असं व्हाळ आहे इकडे बाजूसून. हे पावसात भरपूर पाणी असतं या व्हाळाका. एका काय काय लोक इकडे पर्या म्हणतात, आमच्याकडे एका व्हाळ म्हणतात. तेव्हा आमचं घर नो भारी जेवण बिवण बनवता ऐकला. आणि इकडे अशी विहीर पण हा. पाणी असता कायम.
हे बघा, इकडे बाजू कसं व्हाळ हा. इकडे भांडी बिंडी घासतं, जेवण बिवण करता इकडे. इकडे असं पाणी आहे चांगलं असं. अशा या मंदिराच्या आजूबाजू कशी झाडा पण आहेत, ही बहुतेक राय म्हणतात इकडे. जंगल जो असता त्याका आम्ही इकडे राय म्हणतो. असं आपल्या कोकणात देवस्थानं आहेत भरपूर अशी. हे रामेश्वर मंदिर, कारिवना, पातलेवाडी. असं पूर्ण परिसर आहे इकडे मंदिराच्या भोवतीने. बघा कसं काम केला नाही बघा प्रमोद गुरव यांनी वाडीवर, कात्रादेवीच्या वाडीवरलो आहे ह्यो कलाकार. मेस्त्री बसलेले तिकडे काम करणारे. अशी वेगवेगळी कामं आहेत. 1.5 वर्ष काम चालू आहे मंदिराचं. बघा, स्लॅब बीब कसा घातला नाही बघा, एकदम मस्तपैकी अगदी. आणि बघा, वेगवेगळी कामं करते तिकडे. कोण पाणी मारता इकडे, सिमेंट माल इकडे तयार करतं. मग इकडे दगड नेणार, इकडे दगड फोडणार हो बघा, असं उकलता बिकलता दगड. तो कायम फोडावळीवर असतात, दगड बिगड भिडा भिडा करून देतात, अगदी मापात देणार करून तो. असो परिसर या मंदिराच्या भोवतीने. असं मंदिर आहे पूर्ण असं. हे बघा, कशी पूर्वतयारी चालली आहे ती बघा यांची साफसफाई. ओ हो, पोरगो ना काम करणार भारी आहे. तुझं नाव कसं रे? यश गुरव. ह्यो इकडे साफसफाई करतो. उद्या मीटिंग आहे यांची वाडीची. आणि हे बघा, हे आमचे मंदिरातले गुरव आहेत आणि इकडे साफसफाई करतात आणि पूजा पण करतात. काका, तुमचं नाव कसं?
हरिश्चंद्र धोंडू गुरव.
हरिश्चंद्र धोंडू गुरव.
धोंडू गुरव.
तुम्ही या मंदिरात पुजारी आहात ना?
होय, होय.
मग या मंदिरात काय उत्सव चालता? मग खयच्या दिवसात चालता हो, सांगा जरा.
दसऱ्या दिवशी. हां. पुन्हा दिवाळीत. हां. देव खाली आणूची लागता.
देव खाली आणूची लागतं.
हो.
आणि इकडे सप्तो बिप्तो भावय का?
भावय.
आणि सप्तो पण होता.
सप्तो पण होता.
आणि आता ह्या मंदिराची दुरुस्ती चालू आहे.
दुरुस्ती चालू आहे.
आणि ह्या काम कोणी केलेला?
पम्या गुरवान.
पम्या गुरव, कात्रादेवीवाडी.
कात्रादेवी.
आणि ह्या आता आमका तुम्ही भीती घालूक इकडे कुंभवड्यातल्या लोकांका बोलवलेलं.
हो, हो, कुंभवडकर.
आणि आता हे काम चालू आहे पूर्ण.
चालू आहे.
तुम्ही दररोज पूजा करताय का?
दररोज, हो, हो. वर्षभर.
वर्षभर पूजा असता. म्हणजे ही तुमची पिढीजात पूजा काय तुमच्याकडे?
परंपरेत चालू आहे.
परंपरा चालू आहे तुमची पूजेचो. हो मान तुमच्याकडे आहे.
हो.
हे बघा, असे पूजेचो मान यांच्याकडे आहे. दर दिवशी पूजा करतं आणि वर्षभर पूजा करतं अशी. अशी कोकणात आपल्या देवस्थान आहोत. आणि
देऊळ आहे, ते कमीच प्रसाद लावतो.
आणि तुम्ही इकडे कौल पण घेता.
हा, एका यात्रेच्या टायमा, पौर्णिमे दिवशी.
पौर्णिमे दिवशी काताराची जी यात्रा भरते त्या दिवशी, पौर्णिमे दिवशी तिकडे कौल प्रसाद चालतं. आणि हैसून देवीचो मान केलो जाता.
हा, मग अवसर जाता.
मग अवसर हैसून निघता ह्या मंदिरातनं. हे बघा, असं मंदिर आहे इकडे त्यांचा.
पौर्णिमे दिवशी.
पौर्णिमे दिवशी ह्या मंदिरातनं असं अवसर निघता.
हो, हो.
असं आपल्या कोकणात देवस्थानं भरपूर आहेत, जागृत देवस्थानं आहेत. तुम्ही या मंदिरात येऊन भेट द्या आणि इकडे तुम्ही मंदिरामध्ये येऊ शकता आणि इकडचा परिसर आपल्या कोकणातलो हा, हो तुम्ही बघू शकता. आणि आता बांधकाम चालू हा, काही दिवसात हे पूर्ण होणार हा. इकडे बांधकाम चालू आहे.
बारावाड्याची.
त्या बारावाडीची मीटिंग पण आहे इकडे या देवळात. हे मंडळ मंडळ पूर्ण बारावाडी येणार आणि असं पूर्ण सजावट इकडे होणार हा काही दिवसात. आता काम चालू आहे जोरात. हे आमच्या गुरुवांनी मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. हे बघा, बुरंबा वरची वाडी इकडे कामा केलेली माणसात. प्रत्येकजण देवळाच्या भोवतीने अशी कामं चालू आहेत इकडे. आणि ह्या इकडे मंदिर आहे. आणि हिने ही पोऊळसुद्धा बांधलेली आहे. ही पोऊळ बांधून किती वर्ष झाली हो? 10 एक वर्ष झाली ही पोऊळ बांधून. ह्याच कामगारांनी अशी बांधलेली आहे इकडे पोऊळा. आणि इकडे काम करतात. इकडे मेस्त्री आहे, तिकडे दगड लावतात. बघा, असं काम चालू असतं आपल्या कोकणात. प्रत्येकजण अलग अलग कामं करते इकडे. मंदिराच्या भोवतीने सुद्धा कामं चालू आहेत इकडे. हे बघा, हे बुरंब्यातले मेस्त्री आहेत, तिकडे काम चालू आहे जोरात इकडे मंदिराच्या भोवतीने. इकडे रामेश्वर मंदिर म्हणून कारिवणे, कारिवणे. आणि बुरंब्यात नाही, बुरंब्यातले काम करत वरची वाडी ना रो. हां, तुमचं नाव कसं मेस्त्री?
अनंत कृष्ण अदम.
अदम. या तुम्ही आता किती दिवस झाले काम चालू करून?
2 दिवस झाले.
2 दिवस झाले अशी. आणि तुम्ही पोऊळसुद्धा बांधलेली आहे ह्या 10 वर्षापूर्वी. हे बघा, तिने कामसुद्धा असं सुशोभ करतं तिकडे आपल्या कोकणात. या मंदिराच्या भोवतीने तिने ही पोऊळसुद्धा अशी बांधलेली आहे आणि इकडे काम करतात. असे प्रत्येक जे गावी आपल्या कोकणात दगडाची काम करणारी माणसं आहेत, त्यांका अशी कामं इकडे करूची लागतात. आणि प्रत्येक माणूस आपापली कामं करतं तिकडे. यांचं बांधकाम बघा, एकलपासून बहुतेक असं पूर्ण केला नाही हा बहुतेक, अजून काम शिल्लक हा. हे मेस्त्री आहेत, असं यांचं काम चालू आहे. अजून खंय खंय कामात हो तुमची? अजून खंय खंय कामात?
हां हां. हे आता तुमका सीझनभर कामाच चालू होत अशी. अशी आपल्या कोकणात कामं असतात प्रत्येकाची, घरांची म्हणा, बाथरूमची म्हणा, काय लादी प्लास्टर म्हणा, अशी सगळी कामं करतो आम्ही इकडे कोकणात. हे बघा, कामगार आमचे कामाक लागले तिकडे. आणि आता इकडे वाळूचो म्हाल बनवता. असा इकडे मंदिर आहे इकडे, त्याचं काम चालू आहे इकडे. इकडे दगड उकलता. हे बघा, मंदिर असा पूर्ण असा बांधलेला आणि स्लॅब बी असा टाकलेला आहे इकडे. आमचे कंत्राटदार इकडे कात्रादेवीचे म्हणून होत प्रमोद गुरव, यांनी या मंदिराचं काम केलेला. हे बघा, हे कंत्राटदार आमचे प्रमोद गुरव. प्रमोद गुरव, या देवळाबद्दल जरा माहिती सांगा. हे देऊळ तुमच्या कसं काय हे देऊळ आहे? म्हणजे पूर्ण गावाचं आहे का? आणि तुम्ही काम कसं करताय? आणि तुमच्याकडे कामगार किती? आणि वर्षाक अशी किती कामं करतास तुम्ही? ही जरा माहिती सांगा.
कारण हे देऊळ म्हणजे पहिले पूर्वजांपासून बांधलेलं होतं लाकडीमध्ये संपूर्ण कौलारू. आणि आता गाववाल्यांच्या ह्याच्यात आलं की पूर्ण आपण स्लॅबचं बांधायचं म्हणून. पूर्ण. त्याचं हे काम पूर्ण झालं आमचं.
या काम पूर्ण केलेलं.
वर्षाच्या आत पूर्ण करून दिलं सर्व.
ह्या किती वर्ष काम चाललेलं?
एक आता मे महिन्यात वर्ष होईल.
एक मे महिन्यात वर्ष होईल.
वर्ष होईल.
आणि ह्या पूर्ण असा काम तू केलेलं?
हो.
अशी तू आणखी किती मंदिरं बांधलं?
की अंजनेश्वर मंदिराचं, धर्मशाळेचं बांधकाम आता पूर्ण झालं परवा दिवशी. जांभल मंदिर सभामंडपचं एक काम चालू आहे.
हां हां.
आणि कुवेशी बावकरवाडी, जैतापूर.
जैतापूर.
या मंदिराचं काम पूर्ण झालं आहे, स्लॅब टाकून पूर्ण झालेलं आहे.
आणि तू घरांची पण कामं करतो ना?
घरांची कामं सुद्धा <laughs> भरपूर आहेत, त्यामुळे वेळच नाही.
धन्यवाद.
आणखी मंदिराची कामं आहेत.
हां हां.
जी आहेत ती थांबवली आता, कारण ती आता वेळच नाही.
वेळच नाही.
हां.
अशी वर्षात तू भरपूर कामं करतो.
कामांचा हिशोबच नाही आहे.
हिशोबच नाही.
हो.
काम पण चांगला.
गँग मोठी असल्यामुळे 15 ते 20 जण. त्याच्यामुळे कामं भरपूर येतात.
हां हां. आणि काम पण चांगला, त्याच्यामुळे तुका कामं येतात. मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. हे बघा, असं मंदिर त्यांना इकडे बांधलेलं आहे. इकडे चांगला स्लॅब बी घातलेला आणि इकडे घुमटीचं काम शिल्लक आहे. इकडे आमचे कामगार हे दगड लावतात. लय उंच भिंत गेलेली आहे. आमचे मेस्त्रीवरती भीतीवरच आणि काम करतात इकडे. आणि हे घुमटीचं अजून काम शिल्लक आहे. याची उंची 35 फूट उंच घुमटी. आता काम चालू होणार आहे आता काही थोड्या दिवसात. आणि इकडे आमचे मिस्त्री लावतात, प्रल्हाद मिस्त्री म्हणून. हे भारी आहेत आमचे मिस्त्री लावणार दगड बिगड. असं काम चालू आहे या मंदिर आता.
नमस्कार मंडळी, हो जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.